तुका म्हणे वाचा राहिली कुंठित. या वर्षी साऊंड सिस्टम खूप भारी आहे, खूप भारी आहे. त्याला उगं बेजार करू नका, वाढव. मग ते आता त्याची कॅपॅसिटी संपली ना, सिटी मारते. अहो, कोणालाही उगा सोपा अनुभव आहे ना, कॅपॅसिटीच्या वरी जेवण झाल्यावर सिट्या मारते की नाही? हा, ते मधात लय हाणू बी नका तुम्ही, ते न्यारच व्हायलंय तसं. म्हणजे तुम्ही म्हणता ना आम्हाला जमू नका, जमण्याचा विषय नाही, हा त्या आवाजाचा विषय यायला आहे, ते डबल यायला रिटर्न न्यारच. आणि मी हे स्वरात कच्चा तुम्हाला का माहीत नाही काय? हा, म्हणून नाही म्हणलं मग चक्कच सोडून देताल, असंही करू नका. हा, म्हणजे असं करू नका, धरसोड करू नका, उगा हळूहळू चलू द्या. आणि तुम्ही हे आवाज म्हणताना जे तुम्हाला येई नका, याचं कारण हे कोणालाच निघणार नाही. कोणताही इंजिनियर आणा, जोपर्यंत त्या टावरवर भोंगे आहेत का ते भजनाचा जीव घेतात. बरं, नाही भोंग्याचा आवाज सोडाव तर गावातल्या लोकांना पट्टी दिलेली असते. ते म्हणतात आमच्या घरापर्यंत आवाज येईत ना, पट्टी किती दिली? पाचशे रुपये. म्हणजे हे सगळे वांदे आहेत, म्हणून भजन्यानं आपलं सपादून घेतलं पाहिजे जसं आहे तसं. आता लाऊडस्पीकर कमी नाही आहे, मला तर वाटतंय दरवर्षी हेच असते का? असते. या वर्षी थोडं मग मशीन भारीची आणि आणली म्हणा, का ऑपरेटर नाही आणला म्हणा, खूप काही एकदम भारी आहे म्हणा. आणि यंदा तुमचा सप्ताच भारी आहे.
लय भारी.
वा वा, तुम्हाला किती आनंद झाला.
वा,
पण याच्याही पेक्षा पुढच्या वर्षी भारी होईल, हा, याच्याहून भारी होईल.
याच्याहून भारी
आणि त्याच्यात मी राहीलच असं सांगता येत.
राहणारच.
कारण आपलं पन्नासावं वर्ष आहे, विशेष रूपानं साजरं करायचं. छोटे छोटे महाराज कट ते नियमच आहे तसं. आमचे मधुकर महाराज सायळकर म्हणत असतात बघा, पराट्या याचायला गावातले, काश्या याचायला गावातले, पेरायला गावातले आणि सुगीला
बाहेरचे.
गुढे करू म्हणायचं. म्हणजे पीक आल्यावर आई नेळला बाहेरचे. तसा न्यायच आपला असा आहे. आता पन्नासावं वर्ष म्हणल्यावर खूप मोठं करायचं, मग अलीकडचे आपले पराठ्या याचणारे सोडून द्यायचे आणि जेव्हा वर्गणी होईल तेव्हा हे असे छोटे आणायचे नाही. पण आमचे याचं काय नाव आहे, हे आबा म्हणले ना आता राहणारच. तसं आमच्या बंडू नानाला भगवंतानं सुख ठेवावं.
वा वा वा.
आणि पुढच्या वर्षी आमच्या बंडू नानाच्या घरावर उगा साधा छप छत का होईना भगवंतानं द्यावं,
पडणार आहे यावर्षीच.
हा सलाब पडावं आणि पडणारच,
यावर्षीच पडणार आहे.
पुढच्या वर्षी पडू द्या. आणि कोराईच्या रूपानं का होईना त्याला शेवट शेवटला सुख मिळणार म्हणजे मिळणारच, कारण अंतकरणातून परमार्थाविषयी जिव्हाळा आहे. म्हणून नाही तर मी आता तीनशे साडेतीनशे किलोमीटरवरून आलेलो आहे. माझ्या पाठीतून शिल्का निघू लागल्या. आबा आले तरी बोलू वाटणं गेलं, बोलू नका म्हणलं. आणि त्याच्यात कोणी चहा घ्यायला चला म्हणलं की टेन्शनच येऊ लागलं.